नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी येणाऱ्या मार्च पूर्वी नक्षल चळवळीला क्विक मार्च करून संपवून टाकू असे घोषित केले होते. आपल्या देशातील जंगल म्हणजे नक्षलवाद्यांचे शरणस्थान होते. महाराष्ट्रातील गडचिरोली सारखा जिल्हा तर संपूर्णपणे नक्षलग्रस्त होता. विशेष म्हणजे आज नक्षलवाद्यांचे मस्तक असलेला अगदी चांगला शिकला सवरलेला भूपती उर्फ सोनू शरण आला आणि त्यामुळेच गडचिरोली जिल्ह्यातील नक्षलवाद आता केवळ नावापुरताच शिल्लक उरलेला आहे. 1976 सालापासून नक्षलवाद्यांचे आंदोलन म्हणजे त्यांच्या भाषेत सर्व हाराचे आंदोलन होते. भारतातील नक्षल चळवळीचा आधारस्तंभ म्हणून मानलेल्या भूपती उर्फ मल्लोजुला रेणू गोपाळराव आज 60 सोबत्यांसह शरण आलेला आहे. नक्षलवादी चळवळीला हा आता जवळजवळ शेवटचा हादरा आहे. 1955 सालादरम्यान तत्कालीन आंध्र प्रदेशामध्ये जमीनदारांविरुद्ध मोठे आंदोलन उभारण्यामध्ये डावे पक्षच आघाडीवर होते. त्या काळी आचार्य विनोबाजी भावे यांनी त्याच राज्यात भूदान आंदोलन अगदी मोठ्या प्रमाणात सुरू केल्यामुळे बड्या बड्या जमीनदारांनी आपली बरीच शेती लोकांना दान केली होती. त्यामुळे काही काळ त्यांचे म्हणजेच नक्षल्यांचे आंदोलन थांबले होते. परंतु त्यानंतर त्यांनी अत्यंत पद्धतशीरपणे पश्चिम बंगालच्या नक्षलवादी ठिकाणांपासून पुन्हा आंदोलनाची सुरुवात केली. जवळजवळ 50 वर्षे नक्षलवादी चळवळीने भारतामध्ये एवढी दहशत निर्माण केली होती की त्या दहशतीपायी देशाचा काही भाग ज्यामध्ये मोठी मोठी जंगले होती तो जणू काही भारतात नव्हताच. परंतु आज शरणागती पत्करलेल्या भूपतीचे संपूर्ण कुटुंब या चळवळीत सामील होते. त्यामध्ये त्याचा मोठा भाऊ किशन हाही नक्षली चळवळीचा मोठा नेता होता. तो 14 वर्षांपूर्वी पोलीस चकमकीमध्ये मारला गेला. तसेही यापूर्वीचे आणि आताचे सर्व नक्षलवादी माजी सैनिकांकडून लष्करी शिक्षण घेतलेले आहेत. 4 महिन्यांपूर्वी नक्षल चळवळीत प्रभावी असलेली महिला म्हणजेच विमला श्रीराम उर्फ ताराक्का हिने आत्मसमर्पण केले होते. ताराक्का ही भूपतीची बायको आणि सुजाता ही त्याची भावजाई आहे. आता त्यांनी आत्मसमर्पण केल्यावर भूपतीमधील पती या तीरावर आणि बायको त्या तीरावर हे तसेही फार काळ चालणार नव्हते. आपल्या केंद्रीय गृहमंत्री यांनी मार्च 2026 ची मुदत दिली होती. त्यामुळे भावाची बायको विधवा झाल्यावर आपल्या बायकोलाही विधवा करू नये असा कदाचित भूपतीचा विचार असावा. आज गडचिरोलीच्या नक्षलग्रस्त जिल्ह्यातून मस्त वाटचाल करताना आपले मुख्यमंत्री म्हणतात की हा जिल्हा भारतातील सर्वाधिक खनिज संपन्न जिल्हा होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत या जिल्ह्यामधून नक्षली पोबारा करीत नाहीत तोपर्यंत गडचिरोलीच्या भावी उद्योग श्रीमंतीचे कधीही 12 वाजतील हे त्यांना ठाऊक होते. त्यामुळेच येन केन प्रकारेण नक्षल चळवळीमधील शिरपेच असलेला हा नेता सामान्य जनतेच्या जवळ घेता आला तर या जिल्ह्याचा कायापालट होऊ शकतो असे त्यांना वाटले असावे. अनेक वर्षापासून गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाची चाक महाभारतातील कर्णाच्या चाकाप्रमाणे नक्षलांच्या दलदलीमध्ये फसून गेले होते. आजच्या शरणोत्सवात खुद्द मुख्यमंत्री यांनीच भाग घेतल्यामुळे सरकार या बाबतीत किती गंभीर आहे हेच दिसून येते. आता उरल्या सुरल्या नक्षल्यांनी भूपतीचा रस्ता धरावा आणि मुख्य प्रवाहात यावे. मरणासन्न होण्यापेक्षा शरणासन्न होऊन राष्ट्राच्या हितासाठी हातभार लावला तर चांगलेच असते, हाच आजचा संदेश आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.